ट्रॅफिक पोलीस सुद्धा आता ही ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून मागे लागलेले आहेत. ए या एस टीचे काय? हे माझं एस टी महामंडळ जनतेला लोटावं लागू राहिलं या महामंडळाला. ए जोर हायसा. हा ए अरे तुम्ही या गाडीतले प्रवासी आहे का? हा, हे पण प्रवासी तेच आहेत का? हे सुद्धा
सगळे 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 फुकट घेऊन जावा ना.
हे सगळे प्रवासी आहेत. ही बंद पडलेली एस टी, तिचे हे प्रवासी, इंदिरानगर बोगद्याजवळ घडलेली घटना. आणि आता या युवकांनी एस टी बाजूला काढली म्हणून आता या चौकातलं ट्रॅफिक जे आहे ते मोकळं झालं, अन्यथा हे ट्रॅफिक मोकळं झालं नसतं. हे बघा, पन्नास पन्नास साठ साठ लोकांची गैरसोय करतं महामंडळ. पण महामंडळाचे जे परिवहन मंत्री आहेत आपले प्रताप सरनाईक, यांच्याच्यानी काही होत नाहीये. याच्या अगोदरचे अनिल परब त्यांच्याकडनंही काही झालं नाही आणि त्याच्या अगोदरचे तुमचे दिवाकर रावते त्यांनी काही केलं नाही. आणि त्याच्या आधीचे जे परिवहन मंत्री होते शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि यांच्या सगळ्या काळातले जे काही सरकार आतापर्यंत होऊन गेली त्या सगळ्या सरकारांमधले परिवहन मंत्र्यांनी एकानीही एकमेवा द्वितीय असं काही काम करू शकलेले नाही. म्हणून आज माझं एस टी महामंडळ या पद्धतीनं डबघाईला आलेलं आहे. आणि दुसरी बाजू, या मंत्र्या संत्र्यांना सगळ्या या महामंडळाची माहिती पुरवणारे हस्तक दलाल अठ्ठावीस अठ्ठावीस यांच्या कामगार संघटनांचे पुढारी, जे डान्स बारमध्ये अनेकदा सापडले मुंबईला, जे दारू पिण्यातच धन्यता मानत होते आणि यांचा एक एक प्रतिनिधी प्रत्येक डेपोला असायचा, त्यामुळे हे काम चुकाऱ्या करायला एकदम माहीर. काम चुकाऱ्या कामगार संघटनांच्या जीवावर गुंडागर्दी करायची आणि काम चुकाऱ्या करायच्या, त्याच्यामध्ये हे माहीर असल्यामुळे हे महामंडळ सगळं उद्ध्वस्त झालं आणि सगळा प्रवासी आज रस्त्यावर आहे. हे आहेत प्रवाशांचे हाल. हे सगळे प्रवासी रस्त्यावर रोज घडतंय हे रोज. आणि मुकी बिचारी कुणी हका अशी मेंढरे बनू नका आम्ही म्हणतो, पण हे मेंढरं झाले, यांना मेंढरं केलं गेलं. अर्थात कोणी केलं गेलं म्हणून कोणी होत नसतं, यांनी नाकारायला पाहिजे होतं. आम्ही जनजागृती करतो आहोत, सामान्य माणसा जागा हो.
नाशिक महानगरपालिका fire brigade नदीकाठी भरपूर आपलं सहकार्य काय भेटलेले सुरुवातीपासून एकदम, ज्या ज्या वेळी डेड बॉडी काढायला जायचो त्यावेळेस.
Yes, thank you. Yes,
येऊ.
thank you, love you, love you.